नमस्कार मित्रांनो, shaliniwadiमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. प्रोजेक्टचे संपूर्ण माहिती माझ्या इतर व्हिडिओमध्ये आहेच, तरी मी तुम्हाला एक छोटीशी माहिती थोडक्यात देतो. हा प्रोजेक्ट साधारणतः 9.5 एकरवरती आहे, 76 बंगल्यांचा प्रोजेक्ट आहे, NA approved आहे, महारेरा रजिस्टर आहे. प्लॅन्स आणि ह्या सर्व गोष्टी तुम्ही मला व्हॉट्सअप केल्यावरती सर्व आम्ही तुम्हाला शेअर करू, त्याबद्दल वाद नाही. हा व्हिडिओ बनवण्यामागचा एक स्पष्ट उद्दिष्ट असा आहे की जनरली आतापर्यंत आम्हाला जे कस्टमर्स वगैरे येतात, फोन येतात, ते बोलतात अहो किंमत बाकीचे प्रोजेक्ट खूप स्वस्त वाटतात. मी त्यांना एकच ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगू इच्छितो की स्वस्त आणि महाग हे जोपर्यंत आपण साईटवरती जाणार नाही, बघणार नाही, तोपर्यंत आपण त्याचं कंपॅरिझन करणं थोडंसं मला वाटतं योग्य होणार नाही. त्यामुळे मी लोकांना एक विनंती करतो की तुम्ही या साईटवरती साईट बघा, रेडी बंगले आहेत ते बघा, नंतर कंपॅरिझन करा. मला एकच सांगायचं आहे, माझा आज 20-25 वर्षाचा अनुभव आहे. तुम्ही कुठेही प्रॉपर्टी घ्या, रिसेल व्हॅल्यू, जसं आपण एखादी गाडी घेतो, गाडी घेताना आपण मारुती घेतो, का घेतो तर बाबा रिसेल व्हॅल्यू आहे, बरोबर आहे, मेंटेनन्स कमी आहे, ह्या गोष्टी बघतो. मग प्रॉपर्टी घेताना आपण ह्या गोष्टी का बघू नये? सेम टाईम आता इथे मेंटेनन्स नाही आहे. आम्ही ह्या अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये मेन्शन केलेलं आहे की हा मेंटेनन्स फ्री होणार आहे, कारण की ही जी काही हिरवी झाडं तुम्हाला दिसतात की आम्ही सुपारी नारळ जी लावलेली आहे, ह्याच्यातून येणाऱ्या उत्पन्नातूनच प्रॉपर्टी मेंटेन होणार आहे. त्यामुळे तुम्हाला मेंटेनन्स हा विषयच नाही. आणि एक तुम्हाला सांगतो की हा जर तुम्ही व्यावसायिक दृष्टीने जर ही प्रॉपर्टी घेत असाल तर खूप चांगलं आहे. फॉर एक्झाम्पल आता आपण स्वतःवरतीच घेऊया. जर आपण एखाद्या ठिकाणी फिरायला चाललो आहे तर टुरिस्ट plot ला जातो, त्यावेळी आपण नेहमीच बघतो की आपण शहराच्या मध्यभागी कुठे जवळपास राहण्याचा आपण प्रयत्न करतो. प्रत्येक टुरिस्टचा हाच विचार असतो की ज्या ठिकाणी आपण चाललो त्या शहराच्या जवळपास राहावं. तोच हा मोठा फायदा ह्या प्रॉपर्टीचा आहे. मेन रोड टच असल्यामुळे येणारा टुरिस्ट वर्ग हे इथे खूप जास्त प्रमाणात असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही व्यावसायिक दृष्टी जर बघत असाल तरीही इथे नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि रिसेल, तुम्ही प्रॉपर्टीवरती आल्यावर तुम्हाला एक लक्षात येईल की इथे येस, इथे तुम्हाला रिसेल व्हॅल्यूसुद्धा मिळेल. ह्या गोष्टी तुम्ही कुठेही प्रॉपर्टी घ्यायच्या अगोदर नक्कीच ह्या गोष्टीचा विचार करा. आणि खूप इम्पॉर्टंट, माझ्या साईटवरती मी सांगतो संध्याकाळी 7 वाजतासुद्धा या आणि बघा, फील घ्या. संध्याकाळी उशिरा व्हिजिट केल्याशिवाय कुठली प्रॉपर्टी फायनल करणं माझ्या मते योग्य नाही. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही संध्याकाळी इथे या, बघा साईट आणि नंतर मग विचार करा. धन्यवाद.